चला तर एकदम खुसखुशीत अशी कुरकुरीत शंकरपाळी, आवाज तर तुम्ही ऐकलाच असाल, एकदम मऊ आणि महत्त्वाचं म्हणजे तेल न पिणारी शंकरपाळी जी आहेत त्यांनी एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 1 किलो मैदा घेतलेला आहे. वजनाने म्हटलं तर 1 किलो आणि मापाने म्हटलं तर या पेल्याचं माप घेतलेलं आहे. तर पेल्या 9 पेले जे आहेत मैदा भरलेला आहेत, खूप दाबून नाही भरलेला, एकदम हलक्या हाताने मोजून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर वाटीचं प्रमाणसुद्धा घेऊ शकता. त्याच पेल्याने मी 1.75 पेले जे आहेत दूध घेतलेलं आहे, म्हणजे एक पेला भरून आणि दुसऱ्या पेल्याला थोडंसं कमी असं दूध घेतलेलं आहे. नॉर्मल टेम्परेचरचं जे सकाळी येतं तेच दूध घेतलेलं आहे. त्यानंतर साखर घेतलेली आहे, मोठी साखर जी असते तीच घेतलेली आहे. ती मी 2 पेल्याला थोडीशी कमी अशी साखर घेतलेली आहे. तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण हे प्रमाण जे आहे एकदम परफेक्ट आहे. त्यानंतर त्याच पेल्याने जे आहे मी पाऊण पेला जो आहे तूप घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता एक पेल्याला थोडंसं कमी असं तूप मी घेतलेलं आहे, साजूक तूप. तर आता दूध आणि साखर जे आहे थोडीशी विरघळून घ्यायची आहे आपल्याला. तर मंद आचेवर मी जे आहे दूध आणि साखर विरघळून घेणार आहे. खूप जास्त उकळायचं नाही आहे किंवा मग काहीच नाही, फक्त थोडी साखर विरघळली की गॅसची फ्लेम जी आहे आपल्याला ऑफ करायची आहे, बंद करायची आहे. आणि गॅसची फ्लेम बंद केली की मग त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तुपाने काय होतं, छान असे मऊ शंकरपाळी होतात आणि तेलसुद्धा पित नाही, लेअरसुद्धा भरपूर सुटतात आणि खाण्यालासुद्धा एकदम कुरकुरीत आणि तोंडात ठेवताच विरघळतात. अशा पद्धतीने तूप घातलेलं आहे. तर आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर या पद्धतीने मिक्स करून घेतलं. आता आपण त्याला थोडंसं थंड करूया, नॉर्मल थंड करायचं आहे. थोडं कोमट कोमट असतानाच आपल्याला पीठ मळायचं आहे, खूप थंड नाही करायचं. तर या ठिकाणी जे आहे मी नॉर्मल कोमट करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि तूपसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित साखर, तूप आणि दूध मिक्स झालेलं आहे. चला तर आता आपण पीठ मळायला घेऊया. तर या ठिकाणी मैद्यामध्ये जो आहे थोडासा खड्डा करून घेतला आहे मी या पद्धतीने. त्याने काय होतं, व्यवस्थित मळता येतं त्यामुळं. तर त्यानंतर मी यामध्ये ते दूध आणि तूप साखर मिश्रण आहे आपलं जे आपण बनवलेलं आहे ते थोडंसं घातलं. थोडंसं घातलं की हलक्या हाताने मिक्स करून घेतलं अगोदर. आपल्याला पीठसुद्धा हलक्याच हाताने मसळायचं आहे, खूप जास्त नाही मसळायचं, कारण खूप जास्त मसळलं की लेअर सुटत नाही. त्यामुळे हलक्या हाताने जे आहे मसळून घ्यायचं आहे. आणि जसं जसं लागेल तसं तसं तूप दुधाचं जे आपण बनवलेलं मिश्रण आहे ते सुद्धा घालायचं आहे. तर या ठिकाणी परत आपण थोडंसं घालूया. जसं जसं घालू तसं तसं मिक्स करू, कारण काय होईल, एक खटीत जर एकदाच आपण घातलं तर त्याने काय होईल, पीठ पातळसुद्धा होण्याची शक्यता आहे.
कारण हे जे माप आहे हे एकदम परफेक्ट आहे. याच मापाने जर तुम्ही बनवले शंकरपाळी तर फसणारसुद्धा नाही आणि कडकसुद्धा होणार नाही. एकदम असे मऊ शंकरपाळे होतील की जे सहज खाता येईल. त्यानंतर थोडंसं बघा तुम्ही शिल्लक राहिलेलं होतं आणि ते सुद्धा आपल्याला त्याची गरज पडलेली आहे. तर या ठिकाणी ते सुद्धा मी घालून घेतलं आणि परत आपण जे आहे पीठ मसळून घ्यायचं आहे, मिळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे जे प्रमाण मी घेतलेलं आहे एकदम परफेक्ट झालेलं आहे आणि पीठ या ठिकाणी आपलं छान व्यवस्थित मळून झालेलं आहे. खूप मऊ नाही किंवा खूप घट्ट नाही, मीडियम असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता आपण याला 10 मिनटं रेस्ट देऊया. त्याने काय होईल, पीठ जे आहे छान मुरेल. त्यामुळं खूपसुद्धा रेस्ट द्यायची नाही, अर्धा तास एक तास किंवा एक 10 ते 15 मिनटं रेस्ट दिलेली आहे. आणि परत एकदा आपण त्याला थोडंसं मसळून घेऊया. या शंकरपाळीसाठी ना पाक बनवायची गरज आहे ना कुठली चाचणी, काहीच बनवायचं नाही. अशा सोप्या पद्धतीने जी शंकरपाळी आहेत तयार होतात. तर या ठिकाणी जो आहे मी थोडासा छोटा गोळा घेतलेला आहे मीडियम साईजचा. तुम्ही हवं तर छोटे मोठे करू शकता तुमच्या पद्धतीनुसार, पण छोट्या ह्याचं घेतला तर व्यवस्थित लाटतासुद्धा येतं आणि व्यवस्थित नंतर आपल्याला कटसुद्धा करता येईल. तर या ठिकाणी मी जे आहे पोळी लाटायला घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही शंकरपाळी जास्तीत जास्त अर्धा तासामध्ये सहज बनवून तयार होतात. खूप जास्त वेळ लागत नाही किंवा खूप जास्त भांडेसुद्धा होत नाहीत, ज्याने की आपल्याला कंटाळा थकवा येईल असं काहीच होत नाही. फक्त या प्रमाणाने या मापाने केलं की काहीच त्रास होत नाही आणि शंकरपाळीसुद्धा एकदम व्यवस्थित छान होतात. तर या पद्धतीने तुम्ही करा. तर या पद्धतीने मी जे आहे पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही, चपाती लाटतो आपण त्यापेक्षा थोडीशी जाड असे ठेवलेले आहे. त्यानंतर आपण जे आहे शंकरपाळी कट करायला घेऊया. दिवाळीच्या पदार्थांची, दिवाळीच्या फराळाची सुरुवात करायची म्हणजे काहीतरी गोडपासूनच सुरुवात केली पाहिजे. तर त्यासाठीच मी ते आज गोड गोड अशी शंकरपाळी बनवून घेतलेली आहे. तर या पद्धतीने मी जे आहे शंकरपाळी कट करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार आकारनुसार छोटे मोठे तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. मी या ठिकाणी मीडियम साईजचे शंकरपाळी कट करून घेतले आहेत आणि या पद्धतीनेच मी सगळे शंकरपाळी जे आहेत बनवून घेणार आहे. या शंकरपाळी बनवण्यासाठी खूप जास्त साहित्याची सुद्धा आपल्याला गरज नाही पडली किंवा खूप असं तूप वगैरे काहीच लागलेलं नाही आहे. जे आपल्या घरात अवेलेबल आहे त्यापासूनच बनवलेले आहे. तर जे आहे शंकरपाळी कट करून झालेले आहे. तर एका मी जाळीवर काढून घेत आहे, तुम्ही हवं तर कापडावर सुद्धा काढून घेऊ शकता.
फक्त कुठल्याही स्टीलच्या भांड्यामध्ये काढू नका, त्याने काय होईल थोडेसे असे एकामेकाला ते चिकटले जातील, त्यामुळे एक तर कापडावर काढा, नाहीतर मग असे काहीतरी एखाद्या जाळीवर काढा.
कट करून घेतली की अशा पद्धतीने मी जाळीवर काढून घेतली. तुम्ही हवं तर कापडावर सुद्धा काढून ठेवू शकता.
परत एक गोळा घेतला, परत आपण जे आहे ह्याची परत पोळी लाटून घेऊया आणि परत एक शंकरपाळी तुम्हाला मी दाखवते.
त्यानंतर परत एक मी लाटायला घेत आहे आणि परत आपण एक जे आहे पिठाचा मी गोळा घेतलेला आहे, गोल करून घेतलेला आहे, त्याला सुद्धा एक व्यवस्थित असं पोळी लाटून घेऊया.
तर एकदम हलक्या हाताने लाटता येईल इतकं असं मऊ आपलं पीठ झालेलं आहे, खूप जास्त असं त्याला जोर सुद्धा लावण्याची गरज नाही आहे.
जोपर्यंत आपली पोळी होत आहे तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
आणि या ठिकाणी बघा तुम्ही, मी या पद्धतीने जे आहे पोळी लाटून घेतलेली आहे.
या पद्धतीने बघा तुम्ही थिकनेस कन्सिस्टन्सी या प्रकारची ठेवलेली आहे.
पिठाला व्यवस्थित बाइंडिंग आलेलं आहे, कुठून चीर सुद्धा पडत नाहीये किंवा कुठून असं फुटलं सुद्धा जात नाहीये. एकदम असं मऊ पीठ झालेलं आहे, कुठेही आपल्या पोळीला क्रॅक पडलेला नाहीये किंवा काहीच नाही. या पद्धतीची मी परत एकदा लाटून घेतली आणि परत आपण शंकरपाळी जे आहेत कट करून घेऊया. शंकरपाळीसुद्धा एकदम इझी पद्धतीने जे आहेत कट करता येत आहे, अजिबात क्रॅक कुठेही पडला नाहीये. आणि तुम्हाला वाटत असेल की दूध टाकल्यामुळं वास येऊ शकतो, तर असंही काही होणार नाही, कारण आपण जे दूध आहे हे गरम करून आणि परत आपण शंकरपाळी तळून घेणार आहोत, त्यामुळं दुधाचा वाससुद्धा येणार नाही. तुम्ही नक्की बनवून पहा. परत एक जाळीवर मी जे आहे शंकरपाळी काढून घेतलेले आहे आणि अशाच पद्धतीने जे आहेत मी सर्व शंकरपाळी जे आहे कट करून लाटून कट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम अशी मोकळी मोकळी शंकरपाळी आत्ताच इतकी मोकळी दिसतीये, एकदम चिकट नाही, एकामेकाला सुद्धा चिटकत नाहीये. तर या पद्धतीने सर्व शंकरपाळी जे आहेत कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपण तेलसुद्धा तापायला ठेवूया. तर या ठिकाणी मी कढई ठेवली, कढईमध्ये मी तेलसुद्धा घातलेलं आहे. तेलाचं छान तापून घेऊया आणि नंतर मंद आचेवर आपल्याला शंकरपाळी जे आहेत तळायचे आहेत. तर थोडी थोडी तेल तापलेलं आहे, थोडी थोडी करून मी शंकरपाळी एकदम व्यवस्थित सोडलेली आहे. शंकरपाळी सोडताना जे आहे थोडंसं लक्ष घ्यायचं आहे, तेल हातावर ओढण्याची शक्यता असते, त्यामुळं हळूवारपणे शंकरपाळी जे आहेत मी तेलामध्ये सोडलेले आहे. आणि आता तेलामध्ये सोडल्यावर लगेच अजिबात शंकरपाळीला टच नाही करायचं, थोडंसं एक मिनिटभर जाऊ द्यायचा. थोडंसं छोट्या चमच्याने जे आहे थोडंसं अलीकडे पलीकडे पसरवून घ्यायचं. शंकरपाळी काय होतं, ज्यावेळेस तळली जाते त्यावेळेस आपोआप वरती येतात, त्यामुळं खूप जास्त हलवायची अजिबात गरज पडत नाही त्यांना. तर हे बघा मी इथे काट्याचा चम्मच घेतलेला आहे आणि फक्त ते जे आहे तेलामध्ये मी व्यवस्थित पसरवत आहे, एवढंच मी करत आहे, अजिबात शंकरपाळीला टच नाही करत आहे मी. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित जे आहे पसरले आहे. आणि ही जी शंकरपाळी आहे एकही तेलामध्ये विरघळत नाही किंवा फुटत नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित पद्धतीने शंकरपाळी तयार होतात. इथे 1 मिनिट झालेला आहे आपण घालून, 1 ते 1.5 मिनिट. आणि आता मी झाऱ्याच्या साहाय्याने जे आहे शंकरपाळी हलवून घेत आहे, म्हणजे काय होईल सगळीकडे व्यवस्थित ते तळली जातील. छान असा गोल्डन कलर आला की मग आपण आपली शंकरपाळी जी आहेत काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने बघा तुम्ही व्यवस्थित अशी शंकरपाळी जी आहे तळली जात आहे, गोल्डन कलरसुद्धा व्यवस्थित आलेला आहे.
एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट अशी तयार होणारी शंकरपाळी आहेत ही. आणि इथे बघा शंकरपाळी सर्व तळून झाली. एका चाळणीमध्ये मी जे आहे काढून घेत आहे. व्यवस्थित आपल्याला जे तेल आहे निथळून घ्यायचं आहे. तेल तर अजिबातच पेत नाही शंकरपाळी ही. एकदम लेयर्ससुद्धा तुम्ही पाहू शकता टाकतानाच एकदम असे मऊ आणि लेयर्ससुद्धा भरपूर दिसत आहेत. तर या पद्धतीनेच शंकरपाळी बनवली आहेत. तर सर्व शंकरपाळी जे आहे काढून घेतलेले आहे आणि आता त्याला व्यवस्थित एका भांड्यामध्ये ठेवून निथळून मग नंतर दुसऱ्या यामध्ये टाकणार आहे मी. इकडे परत मी सोडली आहे शंकरपाळी जी आहे थोडी कढईमध्ये तळायला सोडलेली आहेत अलगदपणे. परत आपण थोडंसं त्याला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे फक्त. तर या पद्धतीने जे आहेत मिक्स करून घेतली. ही सुद्धा छान अशी गोल्डन कलर आला की ही सुद्धा शंकरपाळी जी आहेत काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि एकदम एकदम सोप्या पद्धतीने एकदम पटकन अशी मी शंकरपाळी जी आहेत बनवून घेतलेली आहे. ना पाकाचं टेन्शन ना काहीच टेन्शन नाही, एकदम सोपे असे एकदम पटकन आणि झटपट होतील आणि खायलासुद्धा टेस्टी कुरकुरीत असे लागतील. लेयर्स तुम्ही पाहू शकता, मी तेलामधून काढत आहे तर लेयर्स बघा तुम्ही, एकदम लेयर्स खुललेले आहेत. शंकरपाळी एकदम मऊ क्रिस्पी अशी झालेली आहे. तोंडास ठेवताच विरघळेल अशी शंकरपाळी आहे. तर तुम्ही या ठिकाणी मी जे आहे सर्व शंकरपाळी तळून घेतलेली आहे आणि आपली 1 किलो शंकरपाळी जी आहे तयार आहे. तर तुम्हाला माझी शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग पटापट सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आणि छान छान कमेंटसुद्धा करा. आणि आपली शंकरपाळी जी आहेत एकदम तयार आहेत, कुरकुरीत तेलसुद्धा अजिबात पिलेले नाही आहेत.